सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी. आहा ला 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 ला. ए वसेकर कौसात पैलवान, क्या बात है. शिरापूर लयच हुशार आहे, लयच हुशार आहे. म्हणजे कार्यक्रम कसा वाढवायचा ये शिरापूरकराकडून शिकून घ्या, लय हुशार. मग ते हजारानं जरी सोडलं तरी परवडतंय ना त्यांना. महिला मंडळ ला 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 ला. ओहो नवनाथ आबा मसलकर यांच्या वतीने महिला मंडळ जोरदार टाळ्या. एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. किती हुशार आहेत सांगा बरं. शंभरनी जरी सोडले असतं तरी दहा गाणे ऐकले असते, पण ते दहा गाणे त्यांना परवडत नाही. कारण का? टायमिंग. लय हुशार हो महिला मंडळ, यांसाठी अजून टाळ्या वाजवा ना. आहो रत्नासारखी जतन केली. महिला मंडळ जेव्हा घ्या मुरळीचं गाणं फुकट ऐकून जाई. यांनी बक्षीस दिलं यांचं काही नाही, पण तुम्ही जेव्हा घ्या मुरळीचं गाणं फुकट ऐकून जाई, त्याची पिशवी उंदीराने. अहो रत्नासारखी जतन केली गा बया चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
बघा बघा, पहिल्या कडव्यामध्ये पोरगी म्हणते, पोरगी माझी आई रडते, माझी आई रडते ग, माझी आय रडते, माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. आणि काय म्हणते पुरुष बांधव, माझी हरण चालली यो कळप सोडून, हरण चालली यो कळप सोडून.
हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
हे हे पोरगी म्हणते महिला मंडळ, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया तेरा घर क्यों बेगाना है, मैया तूने मुझे जन्म दिया तेरा घर क्यों बेगाना है. म्हणून दुसऱ्या कडव्यामध्ये पोरगी म्हणते, माझा बाप रडतो, माझा बाबा रडतो ग, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. आणि काय म्हणत आहे, काय म्हणत आहे, बाप बाप रे बाप, बक्षीस आलं बाप, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही छिनलंयच का ते? तुमचं आणि यांचं छिनलंय का? छिनलंय का? श्रीकृष्ण रामचंद्र पांढरे यांच्या वतीने एकशे एक रुपयाचं बक्षीस आहे. आणि गुपचूप भाऊजी, भास्कर बाप्पा, भास्कर मामा, पाक मोगे, महालक्ष्मी प्रसन्न महिला मंडळ आता कसं करावा? एक हजार एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. त्यांना महालक्ष्मी प्रसन्न आहे बरं का. याच ठिकाणी नेत्रा प्रशांत वाघमारे, मोहनजी बनपट्टे यांच्या वतीने सुद्धा एकशे एकावन्न रुपयाचं बक्षीस आहे. कसं करावा? लय हुशार हो आपले शिरपूरची माणसं, लय हुशार आहेत. मला माहित आहे, मी चार पाच वर्षापूर्वी आली होती, यांनी माझ्याकडून पाच वाजेपर्यंत कार्यक्रम करून घेतला होता. लय हुशार आहे ही मंडळी. म्हणून पोरगी म्हणते, माझा बाप रडतो मंडप धरून, माझा बाप रडतो मंडप धरून. आणि काय म्हणतो? माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून,
हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
तुम्ही बक्षीस देता यात नवल काय? महिलांनी सुद्धा बक्षीस चालू केले. लय हुशार हो आपलं गाव. महिला मंडळ, तुम्ही यांच्या नावाखाली झाकून गेलात बरं. इंदुताई बनसोडे यांना हे चिमणीचं गाणं आवडलं, त्या लेकीसाठी त्यांनी दोनशे रुपयाचं बक्षीस दिले. जोरदार टाळ्या ताईंसाठी. बाप काय म्हणत आहे? त्या लेकीला आशीर्वाद कसा देत आहे मंडळी? बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. बघा, आई रडली, बाप रडला, भाऊ सुद्धा रडता रडता म्हणत आहे. पोरगी काय म्हणते? माझा दाद्या रडतो, मी दाद्या रडते म्हणते, ते नाचू.
तू आहे का? माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
ए हे चला. भाऊ रडता रडता म्हणत आहे महिला मंडळ, सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. ए हे पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. ए पडतो अक्षदा डोईवरती, सनई चौघडा गाणी गाती. राम जानकी कृष्ण लक्ष्मी, राम जानकी कृष्ण लक्ष्मी, शोभे ही जोडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. महिला मंडळ पहिले आमचे बांधव, पहिले आमचे बांधव ती बक्षीस सोडते तर का त्यांच्यासारखं होतं पहिलं. आताच काय मी सांगत नाही. ते मामा ओहो हा संतोष संदेश टिंगरे, बरोबर का? कुठे ते वार फकड्या. हा परत अकराशे रुपयाचं त्यांचं माझं छिल्लंयच. आता बघू अकराशे अकराशे किती सोडतात बघू बरं महिला मंडळ. पहिले टिंगरे साहेबांसारखे मामा होते, ते बहिणीची काळजी करत होते, त्या भाऊ भाषाची काळजी करत होते, म्हणून ते बारके बारके लेकर त्या मामाला आणि त्या त्याच्या मम्मीला काय म्हणत होते माहित आहे का? झुक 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 आगीन गाडी धुरांच्या रेषा हवेत काडी, झुक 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 आगीन गाडी धुरांच्या रेषा हवेत का, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. चिमणी माझी उडून का गेली, चिमणी माझी. चला बघा, माझे मिस्टर करण पाटोळे ही गाणं त्यांच्या खूप आवडीचं आहे, म्हणून ते मला वारंवार सांगत असतात असं म्हणत जा, मग त्यांच्या मनासारखं म्हणायचंय. म्हणून काय म्हणायचंय पाटोळे, आखर ज्याची होती चिमणी ग माझे चिमणे, माझे चिमणे चिमणे चिमणे, साळुंके साळुंके चिमणे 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 चिमणे, टिटिवे साळुंके साळुंके चिमणे, आखर ज्याची होती त्यानंतर ए साळुंके काय म्हणतोय मदत? आहो.